नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. आपण इथं प्रयोग करत आहोत चण्यामधील जे तणनाशक आहे याचा आपण इथं वापर करत आहोत आणि साधारण दोन चार दिवसानंतर आपण परत या ठिकाणी पाहू की इथलं जे तण आहे हे तण किती प्रमाणात मेलेलं राहत राहते किंवा मरत नाही किंवा चण्याला काही शॉक बसते का, या सगळ्या बाबीचा आपण इथं निर निरीक्षण करणार आहोत दोन किंवा तीन दिवसानंतर. आता याचा डोस किती वापरला, काय वापरलं हे तुम्हाला जे आपण व्हिडिओ बनवणार आहोत त्यानंतरचा की चण्यावर काही साईड इफेक्ट झाले की नाही झाले किंवा तण कसं मेलं, कोणत्या उंचीचं तण आहे याचंसुद्धा तुम्ही तर थोडं निरीक्षण करून घ्या, कोणकोणतं तण आहे. इथं मोठ्या प्रमाणात गाजर गवत दिसत आहे, काही गहू निघालेला आहे, काही सोयाबीन निघालेला आहे, अशा प्रकारचं जे तण आहे. आणि चणासुद्धा एक पंचवीस दिवसाचा चणा झालेला आहे. मग इथं काही फरक पडते का? तिकडे तुरीकडे जाऊ नको देऊ रविदा. तर मंडळी जे टोप्रामेझोन नावाचं जे औषध आहे त्याच्यामध्ये स्टिकरसुद्धा येते. तर या भागात जे आपण मारला आहे सुरुवातीला, तर या भागात आपण फक्त प्लेन टोप्रामेझोन वापरलेला आहे आणि आता इथून या भागात जे आहे या भागात आपण टोप्रामेझोन त्यासोबत त्याच्यासोबत जे आलेलं स्टिकर आहे ते स्टिकर अशा पद्धतीचं जे आहे ते आपण वापर करतो. तर इथून आहे ते, तर इथून इकडं आता काय फरक पडते, म्हणजे स्टिकर वापरणे म्हणजे न वापरलेले इकडं काय फरक पडते आणि स्टिकर वापरलेले इकडं काय फरक पडते हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू. नमस्कार मंडळी, या ठिकाणी आपण चण्याचं तणनाशक मारलं होतं, पहा तुम्हाला लक्षात असेल ही जागा. तर या ठिकाणी आपण चना पिकावर जे तणनाशक मारलं होतं या भागात इकडं प्लेन तणनाशक मारलं होतं आणि इकडं या भागात स्टिकर टाकून आपण तणनाशक मारलं होतं. हे तण पहा कशा पद्धतीने पिवळं पडलेलं आहे. ठीक आहे, मग चण्यावर काय काय साईड इफेक्ट झाले का किंवा चण्यावर काही दुष्परिणाम झाले आहे किंवा नाही झाले आहे, काय झालं आहे डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता पुढे पाहायला मिळेल. इथं चना पिकाचे शेंडे थोडेफार तुम्हाला पिवळे पडलेले दिसत आहे पहा. इथं चना म्हणजे तीन चार दिवस झाले शेंडे पिवळे पडलेले आहे. ठीक आहे, इथं दिसत आहे थोड्याफार प्रमाणात शेंडे पिवळे पडलेले आहेत. तणाचं काय झालं दाखवतो पहा. इथं पहा या मैदानात इथं चना आहे, आपलं सॉरी तण आहे. तर हे तण पूर्ण मेलेलं आहे, म्हणजे मर म्हणजे मरणारच आहे, कारण याचा शेंडा जो मुख्य शेंडा आहे या शेंड्याचा कलर पिवळा पिवळा आणि त्यानंतर पर्पल झालेला आहे बा. इथे तुम्हाला दिसत असेल. म्हणजे आता हे याच्यातलं हरितद्रव्य शंभर टक्के खतम झालेला आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे आता हे तण मरणार काही दिवसात आहे बा. गाजर गवत सुद्धा लागलेला आहे. फक्त परडी पड्डी नावाचं जे तण आहे हे या तणाला काही झालेलं नाही आहे. ठीक आहे, थोडीशी पण इजा इथं झालेली नाही. गवतवर्गीय जे आहे इथं सुद्धा पहा याचे सुद्धा शेंडे पिवळे पडलेले आहे. आता कोणतं तणनाशक मी इथं मारलेलं आहे, तर इथं मी मारलेलं आहे टोप्रामेझोन नावाचं जे तणनाशक इथे बाजारात. तसं पाहिलं तर हे मका पिकातलं तणनाशक आहे. तर छोटी कुपी येते त्यामध्ये, ज्यामधला रिॲक्टिव्ह ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट जे आहे ते आहे टोप्रामेझोन आणि त्यासोबत मग स्टिकरसुद्धा आहे ते. तर मग हे याचा वापर कसा करायचा, मी इथं काय वापरला आहे, इथं मी टोप्राझोन टोप्रामेझोन वापरलेला आहे, सोबत स्टिकर टाकलेला आहे त्यासोबत येणारं.
आणि याचा डोस वापरलेला आहे दोन मिली प्रति वीस लिटर पाण्यासाठी. वीस लिटरचा जो पंप आहे त्या पंपासाठी मी दोन मिलीचा डोस इथं वापरलेला आहे. आता इथं जे शेंडे पिवळे पडलेले आहे, मग या शेंडे पिवळे पडले तर आ, आ, जे शेतकरी आहे शेतकरी घाबरून जातात. तर मग याला घाबरण्याचं कारण आहे का? तर निश्चितच कारण नाही आहे. त्याचं कारण काय की मी ज्या ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी हे तणनाशक वापरलेलं आहे त्यांना मी त्यांच्याजवळ मी चौकशी केली, म्हटलं असंच झालं, चना पिवळा पडलेला, तर म्हणजे भाऊ काही घाबरण्याचं कारण नाही, ते चार पाच दिवस शेंडा पिवळा दिसते, त्यानंतर परत झाड हिरवं होते. तरी पण आपण उपाययोजनामधून इथं काय करणार आहोत, आपण इथं घेणार आहोत Agri Power अमृतचा स्प्रे घेणार आहोत, सोबत कॅल्शियम नायट्रेटचा स्प्रे घेणार आहोत आणि एखादं जे काय अळीनाशक आहे, म्हणजे जर पिकावर अळी दिसत असेल तर मग एखादं अळीनाशक त्यासोबत आम्ही टाकणार आहोत. तर अशा पद्धतीचा स्प्रे घेणार आहोत आणि परत दहा दिवसांना म्हणा किंवा पंधरा दिवसांना परत इथं आपण एक व्हिडिओ बनवू. या ठिकाणचा जो चना जिथं शेंडे पिवळे पडले होते, अक्षरशः प्रत्येक शेंडा पिवळा पडलेला पाहून घ्या, इथं प्रत्येक म्हणजे फुलावर सुद्धा सुटलेला आहे, कारण याला मी सांगितलं ना पस्तीस चाळीस दिवस झालेले आहे, तर प्रत्येक शेंडा पिवळा पडलेला आहे. तर मग इथं किती इफेक्ट या तणनाशकाचा होईल याचा सुद्धा परत मी व्हिडिओ घेऊन येणार आहे आठ ते दहा दिवसानंतर.